निवडणूक पद्धतीमध्ये बदल झाला पाहिजे. कोणत्या कायद्यानुसार मारकडवाडीमध्ये जमावबंदी लागू केली? तालुक्यातील सगळ्या गावांनी ठराव करा आणि ईव्हीएम वरती मतदान नको असा ठराव द्या असं आवाहन करत शरद पवारांनी ईव्हीएम विरुद्ध आता एल्गार केलाय. देशभरामध्ये ईव्हीएम वरती निवडणुका घेतल्या जातात आणि ह्याच ईव्हीएम वरती आक्षेप ओळखून काही वर्षांपूर्वी विविध नावाचं मशीन सुद्धा निवडणूक आयोगानं आणलेलं होतं, पण तरीसुद्धा हरलेल्या पक्षाकडनं ईव्हीएम वरचे आरोप थांबलेले नाहीयेत. ज्यावेळी जिंकल्या जातो त्यावेळी ईव्हीएम चांगलं असतं, पण पराभव दिसताच पराभवाची कारण मीमांसा न करता खापर ईव्हीएम वरतीच फोडण्यात काही नेत्यांना फार आनंद होतो आणि ह्याच ईव्हीएम विरोधाचं केंद्रबिंदू सोलापुरातल्या मारकडवाडीची ओळख म्हणून निर्माण झाली आहे. ईव्हीएम विरोधाचा आवाज बुलंद करण्यासाठी शरद पवारांनी थेट मारकडवाडी गाठलंय आणि तिथे एल्गार पुकारलाय. मारकडवाडीचं नेमकं प्रकरण महाराष्ट्रामध्ये का गाजतंय जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. सोलापूरच्या माळशिरसमध्ये शरद पवार पक्षाचे uttam jankar विरुद्ध भाजपचे ram satpute अशी लढत झाली आणि ह्या जोरदार लढतीमध्ये जानकरांचा विजय झाला. पण मतदारसंघातल्या मारकडवाडी गावातनं अपेक्षित लीड मिळाला नाही. गावानं मतदान करून सुद्धा घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय आणि ईव्हीएम विरोधी आंदोलनाची सुरुवात झाली. यापुढे जाऊन आमदार उत्तम जानकरांनी शरद पवारांसमोरच थेट राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. पोटनिवडणुकीची ट्रायल घ्या असं थेट आवाहन जानकरांनी निवडणूक आयोगाला केलंय. बॅलेटवर मतदान घेऊन आमची शंका दूर करा असं जानकरांनी म्हटलं आणि एकच राजकीय खळबळ उडली. जानकरांच्या विजयानंतर काल शरद पवारांनी माळशिरस विधानसभेमध्ये पहिली सभा घेतली. मारकडवाडीमध्ये शरद पवारांची सभा संपताच बॅनरवरनं दोन गटामध्ये गोंधळ निर्माण झाला. भाजपच्या शुभेच्छांचे बॅनर जानकर समर्थकांनी झाकण्याचा प्रयत्न केला आणि वादाला तोंड फुटलं. आता हा वाद सुरू कुठनं झाला हे पाहूयात. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व 2019च्या निवडणुकीमध्ये राम सातपुतेंनी केलेलं होतं आणि यावेळी पुन्हा एकदा भाजपकडनं त्यांना तिकीट मिळालं. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर होते आणि ह्या मतदारसंघाची प्रचंड चर्चाही झालेली होती. जानकरांना कमी मताधिक्यानं विजय मिळाला, पण मारकडवाडी ह्या गावातनं जानकरांना अपेक्षित असं मतदान झालं नाही. गावकऱ्यांचा आक्षेप हा होता, आम्ही मतदान जानकरांनाच केलंय, पण आमचं मतदान अंतिम निकालामध्ये राम सातपुतेंना दाखवलं जातंय. यावरूनच ईव्हीएम मध्ये काहीतरी गडबड आहे. आम्ही मतदान एका उमेदवाराला केलं आणि अंतिम निकालामध्ये आमचं मतदान विरोधी उमेदवाराच्या पारड्यामध्ये दिसतंय. याला पर्याय म्हणून किंवा ईव्हीएमचं भांडाफोड करण्यासाठी आम्ही स्वखर्चानं गावामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घेऊत, यासाठी प्रशासनानं परवानगी द्यावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीनं केली गेली. याला प्रशासनानं विरोध दर्शवला. गावातील वातावरण चिघळत असल्याकारणानं ही प्रतिनिवडणूक होऊ नये म्हणूनच प्रशासनानं जमाबंदीचा आदेश दिला आणि मोठा राजकीय वाद सुरू झाला.
निवडणूक ही लोकमत जाणून घेण्यासाठी राबवली जाते. जर लोकांचीच इच्छा बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं अशी असेल तर आमच्यावर ईव्हीएम का लादताय? फक्त त्यामध्ये घोटाळा केला जाऊ शकतो हाच उद्देश आहे का? असा खडा सवाल शरद पवारांनी विचारताच महायुतीकडनं ईव्हीएमला दुजोरा देत प्रत्युत्तर केलं गेलं. उत्तमराव जानकर यांच्यासाठी मारकडवाडीनं घेतलेला बॅलेट पेपरचा निर्णय हा योग्य आहे. प्रशासनानं त्याला अडकाव करू नये असं विधान ज्यावेळी केलं त्यावेळी जानकरांचे प्रतिस्पर्धी ram satpute यांनी प्रत्युत्तर दिलं की ईव्हीएमवरील लोकमत तुम्हाला मान्यच नसेल तर उत्तम जानकरांच्या ऐवजी सुप्रिया सुळेंनी राजीनामा द्यावा आणि बारामतीमध्ये बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी. मग ह्यानंतर शरद पवारांनी पत्रकार परिषद घेत आम्हाला अधिक मतं मिळून सुद्धा उमेदवार पराभूत झाला असं विधान करत काही आकडेवारी मांडली. पण ह्याच आकडेवारीला खोडत देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करत प्रत्युत्तर दिलं की शरद पवार साहेब @PawarSpeaks, आपण ज्येष्ठ नेते आहात, किमान आपण तरी देशातील जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा? चला 2024 लोकसभेत काय झालं ते पाहू. भाजपला मतं 1,49,13,914 आणि जागा 9, पण काँग्रेसला मतं 96,41,856 आणि जागा 13. शिवसेनेला 73,77,674 मतं आणि जागा 7, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 58,51,166 मतं आणि 8 जागा. 2019च्या लोकसभेचं उदाहरण तर फारच बोलकं आहे. काँग्रेसला 87,92,237 मतं होती आणि जागा 1 मिळाली, तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83,87,363 मतं होती आणि जागा 4 आल्या. पराभव स्वीकारला तर ह्यातनं लवकर बाहेर याल. तुम्ही तरी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्याल अशी अपेक्षा आहे. ह्या आकडेवारीकडे पाहता ईव्हीएमवरील आक्षेप खोटा असल्याचं स्पष्ट दिसतंय. जर ईव्हीएम संशयास्पद असेल तर निवडणूक आयोगानं दिलेलं evm hack करून दाखवा हे खुलं आव्हान आतापर्यंत कुणीही स्वीकारलेलं नाहीये आणि ह्यावरूनच हे स्पष्ट होतं की पराभवाचं खापर ईव्हीएम वरती फोडलं जातंय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. ईव्हीएम संदर्भात तुमचं काही मत असेल तर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. पाहत राहा satte pe satta.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.